नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज संडे आहे आणि उद्या सोमवारी मार्केट 23 सप्टेंबर रोजी कसा असेल ते आपण पाहायचं आहे. आणि त्याआधी आपण जी 19 तारखेला जी लेवल दिली होती, सॉरी 20 तारखेला जी लेवल दिली होती ती वर्क झाली की नाही ते आपण बघूया पहिल्यांदा. तर पहिली जी लेवल दिली होती आपण ती लेवल 19 20 तारखेसाठी 25,450 पासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं आणि बरोबर याच लेवलपासून तुम्हाला ब्रेकआउट मिळालं आणि 25,450 पासूनच मार्केट वरती गेलेलं तुम्हाला इथं दिसतंय आणि अतिशय चांगली रॅली तुम्हाला इथं घेता आली असती. बघा इथं 25,450 इथं तुम्हाला ट्रेड मिळालेला आहे आणि अतिशय चांगली पूर्ण रॅली तुम्हाला इथं घेता आली असती. त्यानंतर बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती 20 तारखेसाठी <coughs> सॉरी 53,000 पासून मार्केट वरती जाणार असं सांगितलं होतं, 53,000. तर इथं जर बघितला तर तुम्ही 53,035 पासून मार्केट वरती गेलेलं आहे, पण 53,000 ही लेवलपर्यंत मार्केट आलं नव्हतं, पण तुम्हाला हा ट्रेड घेता आला असता जर आपण यूट्यूबचा आपला व्हिडिओ बघितला असता तर इथून सुद्धा आपल्याला लेवल ही घेता आली असती आणि ही पूर्ण रॅली तुम्हाला कॅच करता आली असती. त्यानंतर आपण उद्या 23 तारीखसाठी मार्केट कसं असेल ते आपण बघायचं आहे. त्यासाठी निफ्टी पहिल्यांदा आपण बघूया. निफ्टीची जी लेवल घ्यायची आहे ती 25,800 ही घ्यायची आहे. 25,800 मार्क करतोय मी, 25,800. आणि एकच लेवल तुम्हाला मी देतोय उद्यासाठी, एकच लेवल आहे. एकच मिनिट, इथं मी अंक लिहितोय 25,800. एकच लेवल डिसाईड करेल मार्केट कोणत्या बाजूला जाणार ते. जर मार्केट 25,800च्या वरती जर काय ओपन झालं तर मार्केट अजून 150 पॉईंटची रॅली करण्याची शक्यता आहे उद्यासाठी. ठीक आहे, तर बँक निफ्टीसाठी उद्याची लेवल आहे ती <clears throat> 53,900, 53,900 ही लेवल घ्यायची आहे सोमवार 23 सप्टेंबरसाठी. हां, 53,900 इथं मी अंक लिहितोय 53,900. ही एकच लेवल इम्पॉर्टंट आहे उद्यासाठी, त्यामुळे ही लेवल मार्क करून घ्यायची आहे.
53,900. हां, यानंतर उद्याच बँकेक्सची झिरो हिरो आहे, तर उद्या बँकेक्सचा झिरो हिरो लेवल घ्यायची आहे. ती लेवल मी देतोय तुम्हाला बँकेक्ससाठी. बँकेक्ससाठी लेवल आहे ती 61,000 ही लेवल घ्यायची आहे. 61,000, 61,000 घ्यायचे आहे झिरो हिरोसाठी. उद्या एक्सपायरी आहे बँकेक्सची आणि इथं 61,000 घ्यायचे आहे. ही एकच लेवल डिसाईड करू शकते, त्यामुळे इथं तुम्ही 25 ते 30 रुपयाचा कॉल किंवा पुट घ्यायचा आहे झिरो हिरोसाठी, डबलसाठी टार्गेट. ठीक आहे, तर आपली बॅच 7 ऑक्टोबरपासून नवीन बॅच आहे आता बॅच रिसेंटली चालू झालेले आहेत. तर जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रॉफिट कमवत असाल तर दररोज किती प्रॉफिट होतं ते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.